नमस्कार. विज्ञानधर्म विश्वमंडळातर्फे शिवमहिम्न स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. कृशपरिणतिचेतः क्लेशवशं क्वचेदं क्व च तव गुणसीमोल्लङ्घिनी शश्वद्वृद्धिः इति चकितममन्दीकृत्य मां भक्तिराधात् वरदचरणयोस्ते वाक्यपुष्पोपहारम्. कृशपरिणती म्हणजे अपरिपक्व, क्लेशवशम म्हणजे क्लेश भोगणारं, अविद्येमुळे क्लेश भोगणारं माझं मन, च इदम माझं अपरिपक्व मन, अविद्येमुळं क्लेश क्लेश भोगणारं माझं अपरिपक्व मन, आणि तू कसा आहेस तर गुणांची सीमा ओलांडून जाणार आहेस. गुणसीमोल्लंघिनी शश्वत वृद्धी, शश्वत म्हणजे शाश्वत, वृद्धी म्हणजे तुझा महिमा, तुझे गुण, तुझा महिमा अपरंपार आहे आणि तो सर्व गुणांची सीमा ओलांडून जाणारा आहे. इति चक इति चकितम हे आश्चर्यकारक आहे. अमंदीकृत्य म्हणजे स्तुतीसाठी उत्साहित करणे. तुझ्या स्तुतीपासून भीतीने परांगमुख झालेलो आहे मी, पण वरद चरणयोस्ते वाक्य पुष्पोपहारम, ही जी वाक्य पुष्परूपी जी भेट आहे ती मी तुला अर्पण करतोय, कारण आश्चर्यचकित झालेलो आहे मी आणि मी मूर्ख आहे, मी मूढ आहे, तर त्याच्यामुळे मी तुझ्यापासून दूर पळतोय, पण तुझी स्तुती मात्र मला तुझ्यापर्यंत आणून ठेवते आहे. वाक्यपुष्पांची ही भेट मी तुझ्या चरणी अर्पण करतो आहे. वाक्यपुष्पोपहारम, वाक्यरूपी पुष्प मी तुझ्या चरणी समर्पित करतो आहे. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.